सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटी सोडून एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये दाखल होणार आहे. एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण करणार आहे. उपोषण कशासाठी? हे आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. कोणताही नेता आला नाही अशा नेत्यांना पाडा असं थेट आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला केलं आहे. कोणाचा बापही आडवा येऊ दे, मराठ्यांना ओबीसीतूनच टिकणार, आरक्षण घेणारच असं मनोज जरांगे पाटील यांनी एल्गार मोर्चा केला आहे. कोणाचाही बाप आडवा येऊ दे, आता मराठ्यांना ओबीसीतूनच टिकणार आरक्षण आणणार असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. कोणाचाही बाप आडवा येऊ दे, आता मराठ्यांना ओबीसीतूनच टिकणार आरक्षण आणणार असल्याचा एल्गार मोर्चा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते नांदेडमध्ये बोलत होते. आंदोलन कधी ठरवून यशस्वी होत नाही. आम्ही आमच्या ताकदीने आंदोलन करतो. मी कधी आंदोलन ठरवून केलं नाही. भेटण्यासाठी मंत्री येतील किंवा जातील, पण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला मोर्चा काढणार आणि येताना मराठा समाजाला ओबीसीतूनच टिकणार आरक्षण घेऊन येणारच असं एल्गार मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. शेवटची लढाई आहे, कोणीही घरी राहू नका, जरांगे पाटलांचं थेट आव्हान. मुंबई मोर्चाच्या अनुषंगाने मराठा बांधवांशी संवाद साधण्यासाठी मनोज जरांगे पाटील नांदेड दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोणाचा पण बाप आडवा येऊ दे, कसलीही जागीरदारीची अवलाद असू दे, मराठ्यांपुढे निभाव टिकू देणार नाही असं देखील मनोज जरांगे पाटील हे म्हणाले. यावेळेस पाच पटीने मराठा बांधव मोर्चात सहभागी होणार असल्याचा विश्वास आहे. दौरे आणि सारख्या बैठकांमुळे मला अव्यवस्था वाटले होते. कितीही तब्येत खालावली तरी माझ्या मराठा बांधवांना आरक्षण मिळवून देणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. शेवटची लढाई आहे, कोणी घरी राहू नये असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी थेट समाजासाठी केलं. या मोर्चात मागच्यापेक्षा पाच पटीने जास्त मराठा बांधव सहभागी होणार असल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली. मराठा समाजाच्या विजयाचा गुलाल उधळणारच, मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण भेटणार या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरले आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत धडकणार आहे. हे आंदोलन निर्णय ठरणार असून मराठा समाजाच्या विजयाचा गुलाल उधळायचाच आहे असा ठाम निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मनोज जरांगे पाटील यांची विश्रांतीचा सल्ला म्हणजेच शुक्रवारी सकाळपासूनच नांदेडमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील कार्यकर्त्यांसोबत सलग बैठकांचं आयोजन केलं होतं. मागील काही दिवसापासून त्यांच्या दौऱ्याची व्याप्ती सातत्याने प्रवास, भाषण आणि बैठकांचा घोघ थांबलेला नाही. याच थकव्याचा पार्श्वभूमीवर त्यांची प्रकृती खालावल्याचे बोलले जात आहे. जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडल्याचे कळताच नांदेडच्या प्रशासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम तातडीने शासकीय विश्रामगृहात दाखल झाली. डॉक्टरांकडून सध्या त्यांच्या प्रकृतीची प्राथमिक तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टरांनी मनोज जरांगे पाटील यांना विश्रांतीचा सल्ला दिला आहे. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं हे अजून पण तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकता. आता मनोज जरांगे पाटील त्यांच्या निर्णयावर ठाम आहे. सरकारला त्यांनी इशाऱ्यावर इशारे दिले आहे, परंतु सरकारने यावर कोणताही निर्णय अजून घेतलेला नाही. सरकार लवकरच निर्णय घेतील असं बऱ्याच जनतेला वाटत आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं ते देखील नक्की कमेंट करून सांगा.
तुम्ही आंदोलनात सहभागी होणार आहात का ते देखील नक्की कमेंट करून सांगा. या आंदोलनाबद्दल लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट तुम्हाला जर काही जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. जी काही लेटेस्ट न्यूज येईल, लेटेस्ट अपडेट येईल आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.